तर मागच्याच आपण इकडं पलीकडे एक पकडलेला घोणस आणि आता परत एक घोणस निघालाय. कुत्र्याचा आवाज येतो तुम्हाला. कुत्र्याने काय केलेलं आहे, बरोबर सापाला थांबवून ठेवतात. आता बघा साप आणि आपल्या बाजूला चूल आहे आणि चुली शेजारी लाकडे आहेत. साप आणि ही लाकडं एकदम सेम दिसतो. जर तुम्ही ह्या साईडने येऊन जर बघितलं समजा तर तुम्हाला इकडे साप दिसन. आता मी तुम्हाला दाखवतो, ही भिंत झाली, हे लाकूड, हे लाकूड, ही साल. आता हे काढल्यानंतर बघा काय करणार तुम्हाला. सकाळी जर तुम्ही आले पाणी तापवायला, स्वयंपाक करायला ग्रामीण भागात, तर तुम्ही लाकूड म्हणून काय पकडणार, सापच पकडणार मित्रांनो. तर घराच्या आसपास अशी लाकडं ठेवू नका. जरी ठेवले तरी तुम्ही काय करा, सकाळी ते काढत असताना थोडीशी काळजी घ्या, ती लाकडं हलवा आणि त्याच्यानंतर ती चुलीला पेटवण्यासाठी घ्या. बऱ्याच वेळा काय होईल, हा जर शांत बसलेला असेल, बऱ्याच वेळा त्यांनी पाहिलं तर तो आवाज देऊन आपल्याला चेतावणी देणार, पण त्याने जर पाहिलंच नाही आणि तुम्ही आतमध्ये लाकूड घेण्यासाठी हात घातला तर शंभर टक्के बाईट होणार. बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे की हा सापाने काय केलेलं आहे, चावा घेतलेला आहे. कारण लाकडांमध्ये आपण काय करतो, घराच्या आसपास लाकडे ठेवतो, मग आपल्याला गडबडीत आपण काय करतो, लाकडे घ्यायला जातो आणि लाकडे घ्यायला गेले की मग साप काय करतो, आपल्याला त्याला धक्का लागले की चावणार. अजून तो आवाज करत नाही, चिडले की कुकुरीसाठी सारखा आवाज करतो. थोडीशी लाकडं काढून तुम्हाला मी थोडीशी माहिती देतो, कसं दिसतोय, कसं ओळखायचं याला. त्रिकोणी आकाराचं जाड मोठं डोकं, तोंडापासून तर शेपटीपर्यंत तुम्हाला शंकरपाळीसारखी अशी डिझाईन तुम्हाला ही दिसून येईल. पोटाकडील धब्बे गोल गोल, जाड रट, दिसायला शांत मंद, पण तसा बिलकुलही नाही येतो. त्यामुळे ह्याला अजगर, अजगराचे पिल्लू म्हणून कुणीही पकडण्याचा प्रयत्न करू नका, अथवा आपल्या जीवाला धोका होऊ शकतो. आता मी काय करतो, पहिले आहे ना बॅग सेट करतो माझी आणि मग त्याला पॅक करतो. तर मी बघितलंय तिकडे घोणस म्हणून मी काय केलंय, त्याला बरोबर भिंतीच्या कडेकडे घेणार, घोणस तिथे निवांत बसलाय, मला इथं पिशवी सेट करायची. त्याला एवढं लांब सेट का करतो, थोडंसं त्याला चालून द्यायचं की असं वाटलं पाहिजे तो पळतोय, आणि त्याला असं वाटलं की पळणार आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट हा ट्रॅप दिसणार, पाईप दिसणार, काळे पिशवी आणि पाईपच्या आतमध्ये काळं असा अंधार दिसणार. काळा अंधार दिसला की काय होणार, साप बरोबर ऑटोमॅटिक असा काय होणार, आतमध्ये जाणार.
बघा आता कुकर सुट्टीसारखा अधूनमधून आवाज मारतो. बघितलं आपण त्याला हात न लावता कशा पद्धतीने काय केलेलं आहे, पॅक केलेलं आहे. गेला तो आता पूर्णपणे आतमध्ये.
कोणचं नर आहे का मादी?
झाला ते शेवटचाच महिना, मग नाही दिसणार.